हे एक दळण आलेलं आहे आणि त्याच्या आधी मी माझं दळण टाकलेलं आहे. आणि आत्ता यांचं असं म्हणणं आहे का माझं दळण लवकर द्या, मला खूप घाई आहे, माझ्या घरी पाहुणे आले. तर हे बा, हे मी टाकलेले गहू, एवढे गहू काढून ठेवलेत कारण मला यांचं दळण टाकायचं आहे म्हणून. आता मी गव्हाचं दळण बंद करते आणि बाजरीचं आहे हे, हे बाजरी आहे तर मी बाजरी टाकते आता. आमच्या इथं संडेला कधी कधी असं होतं का बाहेरूनच नाश्ता आणतो आम्ही, काही जे पाहिजे ते खायला. तर आज इथं आणले आहेत हे पॅटीस आहे आणि वडापाव आहे. तर वडापाव मला आवडतो म्हणून वडापाव येतो आणि पॅटीस माझ्या नवऱ्याला ना कफाचा थोडा त्रास आहे, म्हणजे त्यांना अस्थमाचा जरा प्रॉब्लेम आहे, तर मग ते वडापाव नाही खात, ते पावाने त्यांना होतं ना तसं ॲलर्जी टाईप, तर ते फक्त पॅटीस खातात, म्हणून त्यांच्यासाठी पॅटीस. म्हणजे आम्ही जेवण तर सकाळी सकाळी बनवतच नाही, नाश्ता आणल्यावर बाहेरून, नंतर 12-1ला जेवण बनवतो, म्हणून तर आज हे आणले. आणि संडेला असं होतं थकवा येतो, पुरा हप्ता आपण काम करत असतो तर नाही करता येत. तर मग सकाळी सकाळी तर सगळे बाहेर जातात, म्हणजे माझा नवरा जातोच बाहेर, तर मग बाहेरूनच नाश्ता घेऊन येतो. तर आज त्यांनी बाहेरूनच नाश्ता आणला आहे हा. तर तुम्ही इथं पाहू शकता, पॅटीस आणलेत आणि वडापाव आणलेत. तर मी तेच वाटून देते आहे, कोणाला किती कोणाला किती, कारण तुमच्याही घरात तुम्ही वाटून देत असतील. म्हणजे वाटायचं काम आपल्यालाच असतं ना, लेडीजलाच करावं लागतं, दुसरं कोण करते. तर वाटायचं काम माझ्यावरच आहे इथं. तर आम्ही आता इथं नाश्ता करणार आहे. तर तुमच्याही घरी असंच असतं का? इथं मी आणि माझा मुलगाच आहे, आम्ही दोघंच खाऊन घेणार आहे घरामध्ये. आता आम्ही दोघंच आहे, तर आम्ही दोघंच पहिले खाऊन घेणार.